तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अठरा भाजप आमदारांच्या निलंबनाविरोधात उद्या बेंगलोर येथे आंदोलन, आमदार शशिकला जोल्ले यांची माहिती. राज्यामध्ये दोन वर्षापूर्वी काँग्रेस सरकार सत्तेत आलेलं असून हे सरकार गॅरंटी योजना राबवत आहे. एस टी पी सी मागासवर्गीयांसाठी असलेला फंड हा गॅरंटी योजनेसाठी वापरला जात असल्याने दलित समुदायावर मोठा अन्याय होत असल्याचा आरोप आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केला. त्या श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलत होत्या. प्रारंभी प्रणव मानवी यांनी स्वागत केलं. पुढे बोलताना आमदार सौ जोल्ले म्हणाल्या की, सरकारने जारी केलेल्या गॅरंटी योजनेअंतर्गत अडतीस हजार आठशे साठ कोटी रुपये इतकी रक्कम गॅरंटी योजनेला दिलेली आहे. एस टी पी सी विकास कामासाठी असलेला निधी या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी खर्च केला असून लाईट, पाणी, गंगा कल्याण योजना यांना निधी कमी पडत आहे. एस सी एस टी समुदायाचे यामध्ये मोठे नुकसान होत आहे. यावर आवाज उठवला असता राज्यातील सत्ताधारी सरकारने अठरा भाजप आमदारांना निलंबित केलेलं आहे. विरोधी गट म्हणून त्यांना प्रश्न विचारणे, त्यांच्या चुका दाखवून देणं हे विरोधी गटाचं कार्य आहे. तरीही या सरकारने अठरा आमदारांना निलंबित केले असल्याकारणाने दोन एप्रिलपासून बेंगलोर येथे आंदोलन करण्यात येणार आहे. त्या अठरा भाजप आमदारांना न्याय देण्याची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या आंदोलनात काँग्रेस विरोधी विविध राजकीय नेते मंडळी, मंत्री, माजी मंत्री, आमदार, खासदार यासह विविध पदाधिकारी न्याय मागण्यासाठी आंदोलन करणार असल्याचे सांगितले. यावेळी चिकोडी जिल्हा भाजपा अध्यक्ष सतीश आप्पाची गोळ, राज्य महिला उपाध्यक्ष Shambhavi Ashwathpur, S C S T मोर्चा जिल्हाध्यक्ष बाबासाहेब किंचणावर, प्रवीण केपवाडे, प्रवीण प्रणव मानवी, सूरज खवरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
काँग्रेसचं सरकार आलेलं आहे आणि ज्या वेळेला काँग्रेस इलेक्शन होते त्यावेळेला काँग्रेस सरकारने गॅरंटी स्कीमचं अनाउन्समेंट केलं होतं आणि हे गॅरंटी स्कीम गेल्या दोन वर्ष आपण द्यायला लागलोय म्हणून सरकार म्हणतंय, परंतु किती लोकांना द्यायला लागलंय हे एक प्रश्नार्थक चिन्ह आहे. आणि ज्या वेळेला दोन वर्षामध्ये बघितलं तर भरपूर कर्नाटकाला अन्याय व्हायला लागलाय, दलित समाजाला अन्याय व्हायला लागलाय आणि शेतकऱ्यांना अन्याय व्हायला लागलाय. आणि हे करत असताना ज्या वेळेला आपल्या मुडा केस असेल आणि आपल्या कर्नाटकामध्ये S C P T S P जे दलितांच्यासाठी, मागासवर्गीय जनतेसाठी जे काही आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या मागासवर्गीय समाजाला उचलण्यासाठी हे एक योजना S C P T S P जे केलं होतं ते सेपरेट सगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्या दलितांच्या विकासासाठी फंड यूज करायला पाहिजे. आणि आता सरकार S C P T S P जे फंड आहे ते गॅरंटीला यूज करायला लागले आणि बसचा फ्री हे असेल किंवा गॅरंटीच्या योजनेला हे डायव्हर्ट करायला लागले. हे तिकडं डायव्हर्ट केल्यामुळं आपल्या दलित समाजामध्ये खूप अन्याय व्हायला लागलाय. कारण तिथं जे मूलभूत सौकर्य पाहिजे, तिथं पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, तिथं लाईटचा व्यवस्था व्हायला पाहिजे, त्या लोकांना गंगा कल्याण म्हणजे शेतामध्ये देखील पाणी द्यायचं व्यवस्था व्हायला पाहिजे, बोर करायचं व्यवस्था व्हायला पाहिजे. ते सगळं आज दोन वर्षामध्ये बंद आहे आणि ते पैसा गॅरंटीला यूज करायला लागला. आज आपण एक थोडंसं छोटंसं आराखडा बघितलं तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अकरा पॉईंट एकशे चव्वेचाळीस कोटी हे दुर्बळकी आहे व्यवस्थित नाही होत आहे. आणि एवढंच नाही तर दोनशे चोवीस मतदारसंघ आहे आणि आज दोन वर्ष झालं तरी देखील त्या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट वर्क्स झिरो आहे, डेव्हलपमेंट वर्क्स शून्य आहे. डेव्हलपमेंट वर्कसाठी ह्या सरकारमध्ये पैसा नाही असं आपण मंत्र्यांकडून आणि आज सरकारकडून उत्तर मिळतंय. तर हे डेव्हलपमेंट वर्कसाठी देखील विरोध पक्षाचे आमदार तरी आम्ही कसं पण वडत नेतो, परंतु सत्तेत असणाऱ्या आमदारांना सुद्धा हे खूप त्रासदायक झालंय आणि त्यांनी सुद्धा आज म्हणायला लागले की ओपनली म्हणू शकत नाही, परंतु म्हणतात की आम्हाला देखील डेव्हलपमेंट नाही आहे, आम्ही जनतेला कसं तोंड दाखवायचं. मंत्र्यांकडे आम्ही मागायला गेलं तर मंत्र्यांचं उत्तर असते फंड नाही आहे, फंड अवेलेबिलिटी बघून आम्ही काम करतो असं उत्तर यायला लागलंय. म्हणून हे विचारण्यासाठी आम्ही अधिवेशनामध्ये, बजेट अधिवेशनमध्ये आम्ही तक्रार करत असणाऱ्या संदर्भामध्ये आमच्या भाजपाच्या अठरा आमदारांना अमानत केलेलं आहे. त्यांना सहा महिन्यापर्यंत कुठलंही शासकीय अधिकार नाही म्हणून सांगितलेलं आहे. तर हे खूप अन्याय करायला लागले. म्हणजे आम्ही सरकारच्या विरोधात त्यांच्या चुका काढणं किंवा त्यांच्या चुका सांगणं हे आमचा अपराध आहे काय? आमचा हक्क आहे. एक विरोध पक्ष म्हणून आम्ही सरकार जे चुकीचं पाऊल टाकत असते त्या पाऊल टाकायला आम्ही द्यायचं नाही आहे. आम्ही जनतेसाठी आपल्या सरकारला डिमांड करायचं आमचं विरोध पक्षाचं कर्तव्य आहे. ते करत असताना अठरा आमदारांना आम्हाला अमानत केलेलं आहे. म्हणून आम्ही येणाऱ्या दोन तारखेला दोन तारखेला अकरा वाजता बेंगलोरमध्ये अहोरात्र, सकाळ संध्याकाळ अहोरात्र आम्ही सगळे आमदार, आपल्या भाजपाचे पदाधिकारी आपण स्ट्राईक करणार आहोत. आणि हे ह्याला तुम्ही काहीतरी सरकारकडून आमच्या आमदारांना न्याय मिळाला नाही तर पुढचं स्ट्राईक खूप मोठं आणि वेगळं असणार आहे. म्हणून हे सगळं जे काही आपल्या जनतेला अन्याय व्हायला लागलाय त्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढणाऱ्या आमच्या भाजपाच्या आमदारांना जे सरकारकडून अन्याय झालेला आहे ते लवकरात लवकर त्यांना मागं घ्यायला पाहिजे, अमानतातून मागं घेतलं पाहिजे, त्यांना परत अधिकार मागं घेतलं पाहिजे आणि त्या आमदारांना न्याय मिळाला पाहिजे. अशा पद्धतीसाठी आम्ही येणाऱ्या दोन तारखेला बेंगळुरूमध्ये खूप फ्रीडम पार्कमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं आपलं स्ट्राईक होणार आहे. हे सरकारला एक अन्यायाच्या विरोधामध्ये जे काही आम्ही हे अहोरात्र करायला लागलोय आणि ते पाठीमागं घ्यायला पाहिजे आणि ते अमानत आपलं रद्द करून आपल्या आमदारांना न्याय मिळाल मिळवून दिला पाहिजे. ह्याच्यासाठी एक बैठक होतं. हे देखील व्यवस्थितपणे तुम्ही सगळ्यांनी.
ಈಗಾಗಲೇ ಏನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಹದಿನೆಂಟು ಶಾಸಕರನ್ನು ಅಮಾನತಿನಲ್ಲಿ ಇಟ್ಟಂತ ಸಭಾಧ್ಯಕ್ಷರ ವಿರುದ್ಧವಾಗಿ, ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದ ವಿರುದ್ಧವಾಗಿ ನಾಳೆ ಫ್ರೀಡಂ ಪಾರ್ಕ್ನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಶಾಸಕರು, ಮಾಜಿ ಶಾಸಕರು, ಮಾಜಿ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ರಾಜ್ಯ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸೇರಿಕೊಂಡು ಅಹೋರಾತ್ರಿ ಅಂದರೆ ನಾಳೆ ಹನ್ನೊಂದು ಗಂಟೆಯಿಂದ ಮೂರನೇ ತಾರೀಕು ಹನ್ನೊಂದು ಗಂಟೆವರೆಗೆ ಪೂರ್ಣ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ಅಹೋರಾತ್ರಿ ಧರಣಿಯನ್ನು ಮಾಡುವರಿದ್ದೇವೆ. ಅದರ ನಂತರ ಗೌರವಾನ್ವಿತ ರಾಜ್ಯಪಾಲರಿಗೆ ಮನವಿ ಕೊಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ನಾವು ಉಗ್ರ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ಮಾಡುವರಿದ್ದೇವೆ. ಆದ ಕಾರಣ ಎಲ್ಲರೂ ಶಾಸಕರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಭಾಗದ ನನ್ನ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಶಾಸಕರು ಮತ್ತು ಮಾಜಿ ಶಾಸಕರು, ಮಾಜಿ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರು ಮತ್ತು ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರು, ಮಾಜಿ ಎಲ್ಲರೂ ಅಲ್ಲಿಗೆ ಫ್ರೀಡಂ ಪಾರ್ಕ್ನಲ್ಲಿ ಹಾಜರಿರಬೇಕು. ಪ್ರತಿಭಟನೆಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಸರ್ಕಾರದ ವಿರುದ್ಧವಾಗಿ.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.